सुरू करा. हा, चालू करा, सांगा.
अ, नमस्कार शेतकरी बंधू हो, आप कृषी विज्ञान केंद्र सोलापूरच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी समाधान जवळगे, अ, शास्त्रज्ञ, कृषी विज्ञान केंद्र सोलापूर, आपणा सर्व शेतकरी बंधूंचं यूट्यूबच्या माध्यमातून या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आपण पाहतोय की यावर्षी अ, पावसाची खूप उशिरा सुरुवात झाली होती आणि सोयाबीनची जी पेरणी आहे आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये ती साधारणतः जवळपास तीन ते दहा जुलैच्या दरम्यान या सोलापूर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. त्या अनुषंगाने आज जो आपण या ठिकाणी विषय निवडलेला आहे या यूट्यूबच्या माध्यमातून, सोयाबीन पिकावरील सद्य परिस्थितीतील कीड व रोग व्यवस्थापन. शेतकरी बंधू, आपण जर पाहिलं तर आता सोयाबीन हे पीक बऱ्यापैकी चांगल्या जवळपास दीड महिन्याचं या ठिकाणी पीक झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि फुलोऱ्यापूर्वीची या ठिकाणी पिकाची अवस्था आहे. आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये आपण जर बघितलं सोयाबीनवरती तर वेगवेगळ्या किडींचा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी झालेला दिसून येतोय. त्यामध्ये जर आपण बघितलं, सुरुवातीला आपण थोडीशी किडींची माहिती घेऊया. तर सध्या सगळ्यात अगोदर किंवा सुरुवातीच्या अवस्थेमध्ये सोयाबीनवरती खोडमाशीचा प्रादुर्भाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असतो. खोडमाशी जर बघितलं आपण तर नुकसान करण्याची जर अवस्था त्याची बघितली, छोटीशी जे ग्रब्स असतात त्या खोडाला छोटंसं छिद्र पाडतात आणि आपल्याला एका साईडचं जे पान असतं ते पूर्णपणे वाळलेलं किंवा करपलेलं दिसतं आणि ते झाड पूर्णपणे वाया जातं. अशा वेळेस आपल्याला एखादी फवारणी घेणं अपेक्षित असतं. मग ह्या किडीची जर आर्थिक नुकसानीची पातळी बघितली तर दहा ते पंधरा टक्के प्रादुर्भावग्रस्त झाडे जर आपल्याला एकरामध्ये आढळले, म्हणजे समजा आपण जर बघितलं तर एका एकरातून समजा शंभर प्लांट जर आपण घेतले, त्या शंभर प्लांट पैकी आपल्याला दहा ते पंधरा जर प्लांट प्रादुर्भावग्रस्त आढळले तर या ठिकाणी या किडीनी नुकसानीची पातळी जी आहे आर्थिक ती ओलांडलेली आहे आणि आपल्याला या ठिकाणी जे रासायनिक कीटकनाशकाची फवारणी घेणं या ठिकाणी आपल्याला क्रमप्राप्त ठरणार आहे. तर त्या अनुषंगाने आपण इथिऑन पन्नास टक्के तीनशे मिली प्रति एकर या ठिकाणी आपण या औषधाचा वापर करून या किडीचा प्रादुर्भाव आपण कमी करू शकतो. किंवा जर आपल्याला इथिऑन हे औषध नाही मिळालं तर थायोमिथॉक्झाम बारा पॉईंट सहा टक्के प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के या संयुक्त कीटकनाशकाची पन्नास मिली प्रति एकर या पद्धतीने साध्या पंपाने आपण या ठिकाणी फवारणी करू शकतो आणि खोडमाशीचं सुरुवातीच्या अवस्थेमध्ये आपण नियंत्रण करू शकतो.
त्यानंतर मित्र हो, दुसरी सुद्धा कीड आपल्याला काही भागात परंतु अगदी थोड्याशा प्रमाणात दिसते. या ठिकाणी जर बघितलं तर चक्री भुंग्याचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला काही ठिकाणी अगदी नगण्य प्रमाणात दिसतोय. मग चक्री भुंगा सुद्धा तीन ते पाच टक्के जर चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव आपल्याला आढळला तर आपण त्या ठिकाणी त्यासाठी सुद्धा एखादी रासायनिक कीटकनाशकाची फवारणी घेऊ शकतो. त्यामध्ये प्रोफेनोफॉस आहे चारशे मिली प्रति एकर, त्याची सुद्धा साध्या पंपाच्या साहाय्याने आपण या ठिकाणी फवारणी करून त्याचे नियंत्रण करू शकतो. आता चक्री भुंग्याचा भविष्यात थोडासा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्याचा प्रादुर्भाव कसा ओळखायचा? आपण रस्त्यावरून जरी चाललो असेल तर आपल्याला जो सोयाबीनचा शेंडा आहे तो शेंडा सुकल्यावानी दिसतो आणि आपण जर सोयाबीनच्या स्टेमचे किंवा खोडाचे समान दोन भाग केले तर आपल्याला त्यामध्ये पिवळसर अशी अळी या ठिकाणी पाहायला मिळते आणि असा ज्या ठिकाणी प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो त्या ठिकाणी समजून चालायचं की या ठिकाणी चक्री भुंग्याचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि आपण त्याला एखाद्या संयुक्त कीटकनाशकाचा वापर करू शकतो. त्यामध्ये थायोमिथॉक्झाम प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन या संयुक्त कीटकनाशकाचा वापर करून आपण त्याचं सुद्धा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने नियंत्रण करू शकतो. आता सध्याच्या वातावरणामध्ये आपण जर बघितलं तर सोयाबीन हे पीक अगदी लुसलुशीत असतं. त्या अनुषंगाने सोयाबीनवर बऱ्याच प्रमाणात पाने खाणाऱ्या आळ्या, ज्याला आपण सेमिलुपर म्हणजे उंट आळ्या म्हणतो, त्या उंट आळ्याचा सुद्धा या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव दिसतोय. दुसरी गोष्ट ज्याला स्पोडोप्टेरा ल्युटिरा म्हणतात की तंबाखूवरील पाने खाणारी आळी, या सुद्धा आळीचा आपल्याला सोयाबीन पिकामध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला प्रादुर्भाव झालेला पाहायला मिळत आहे. मग अशा अवस्थेमध्ये बऱ्याच आळ्या किंवा वेगवेगळ्या कलरच्या आळ्या या ठिकाणी आपल्याला दिसतात. मग त्या आळ्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला काहीतरी एक ठोस असं उपाययोजना करणं गरजेचं आहे. सगळ्यात गोष्टीचा जर आपण विचार केला, या पाने खाणाऱ्या आळ्या किंवा ज्याला आपण डिफॉलिएटर्स म्हणतो, या आळ्याचा आपल्याला एकात्मिक पद्धतीने नियंत्रण करणं अत्यंत गरजेचं आहे आणि कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने नियंत्रण कसं करता येईल हे थोडं आपण पाहूया. यामध्ये जर आपण बघितलं तर किडीची संख्या नेहमी आर्थिक नुकसानीच्या पातळीच्या खाली असली पाहिजे, या दृष्टिकोनातून आपण उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता फुलोरा येण्यापूर्वी सोयाबीन या पिकामध्ये प्रत्येक शेतकऱ्याने कामगंध सापळे बसवणं अत्यंत गरजेचं आहे. कामगंध सापळा ज्यावेळेस बसवता तुम्ही पिकामध्ये, त्यावेळेस त्या पिकामध्ये साधारणतः एक फूट उंच पिकापेक्षा तो असणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामध्ये पिकापेक्षा एक फूट उंच आणि त्यामध्ये स्पोडोलूर किंवा ज्याला आपण गोळी म्हणतो त्या गोळी असणं लावायची आहे. त्यामध्ये स्पोडोलूर साधारणतः एका एकरामध्ये पाच सापळे तुम्ही बसवू शकता. त्या सापळ्याच्या मदतीने आपल्याला दोन गोष्टी साध्य करता येतील. त्यामध्ये आपल्याला एक की किडीचं प्रमाण आपल्या शेतामध्ये किती आहे हे सुद्धा आपण पाहू शकतो. दुसरी गोष्ट, आपण व्यवस्थापन करू शकतो. आता व्यवस्थापन कसं, समजा आपण एकरात दहा सापळे बसवले तर त्याला आपण मास ट्रॅपिंग म्हणतो. म्हणजे जे असणारे जे नर पतंग आहेत ते नर पतंग आपण त्या सापळ्यामध्ये पकडून किंवा ट्रॅपिंग करून आपण भविष्यामध्ये येणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी करू शकतो. त्यानंतर आपण त्याचं मॉनिटरिंग करू शकतो आणि फवारणी कधी घ्यायची हे सुद्धा आपण त्या किडीतील त्या सापळ्यातील किडींच्या संख्येवरून ठरवू शकतो आणि जो अनावश्यक खर्च आहे कीटकनाशकावरचा तो सुद्धा आपण या ठिकाणी कमी करू शकतो. म्हणून आपण प्रत्येक शेतकऱ्याने कमीत कमी एकरी पाच कामगंध सापळे बसवावेत आणि आपल्याला भविष्यातील जी तंबाखूवरील पाने खाणारी आळी आहे त्या किडीची आपल्याला संख्या कमी करता येईल. आता या किडीच्या बाबतीत जर बोलायचं झालं स्पोडोप्टेरा ल्युटिराच्या, तर ह्या किडीची जी सवयी आहे ती सवयी पुंजक्याने अंडी घालते आणि पानाच्या वरती पुंजक्याने अंडी घातल्यानंतर त्या अंड्याला पूर्णपणे कव्हर करते. साधारणतः एका पुंजक्यामध्ये जवळपास अडीचशे अंडे असतात आणि त्या अडीचशे अंड्यामधून ज्या अळ्या बाहेर येतात आणि त्या अळ्या बाहेर आल्यानंतर आधाशासारख्या खाया लागतात आणि त्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर अशी वाढत जाते आणि वाढत गेलेली संख्या आपल्याला पूर्णपणे पानाची अशी चाळणी करते आणि पूर्णपणे पाने अशी जाळीदार होतात आणि झाडाचं प्रकाश संश्लेषण कमी होऊन झाडाची वाढ खुंटते आणि त्यापासून आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात उत्पन्नावरती त्याचा परिणाम होतो. म्हणून या अळीच्या नियंत्रणासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामगंध सापळे बसवा. दुसरी गोष्ट, पक्षी थांबे करा. पक्षी थांबे खूप महत्वाचे आहेत की पक्षी ज्यावेळेस बसतात आणि पक्षी थांब्यावरती बसल्यानंतर त्या किडींच्या आळ्यांना टिपण्याचं काम करतात आणि त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला तीन ते पाच टक्क्यापर्यंत कीड व्यवस्थापन त्या पक्षी थांब्या मार्फत सुद्धा आपण करू शकतो. आता बरेच शेतकरी असे असतात की ते ऑर्गॅनिक किंवा सेंद्रिय शेती करतात किंवा जैविक कीटकनाशकाचा सुद्धा वापर करण्यासाठी आपल्याला तीन चार जैविक कीटकनाशक आहेत की ज्या पानं खाणाऱ्या अळ्यांसाठी आपण ते वापरू शकतो. त्यामध्ये सर्वात प्रथम आपण बघितलं तर त्याला S L N P V Spodoptera litura nuclear polyhedrosis virus नावाचं एक जैविक कीटकनाशक आहे, त्याची सुद्धा शिफारस आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीने सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. त्याची साधारणतः एक मिली प्रति लिटर पाण्यातून त्याची सुद्धा फवारणी करून आपण ज्या पाने खाणाऱ्या अळ्या आहेत किंवा स्पोडोप्टेरा ल्युटिरा जी तंबाखूवरील पाने खाणारी अळी आहे त्या अळीचं नियंत्रण करू शकतो. दुसरी गोष्ट, जैविक कीटकनाशकामध्ये नुमेरिया रिलाई पाच ग्रॅम प्रति लिटर पाण्यातून जर त्याच्या आपण दोन फवारण्या घेतल्या पंधरा दिवसाच्या अंतराने तर त्यापासून सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने या पाने खाणाऱ्या अळीचं त्या ठिकाणी नियंत्रण करू शकतो. आता ज्या वेळेस आता हे जे जैविक कीटकनाशक आहे नुमेरिया रिलाय हे कधी वापरायचं तर ज्या वेळेस हवेमध्ये आर्द्रतेचं प्रमाण जास्त असतं किंवा वातावरण ढगाळ असतं अशा वेळेस या कीटकनाशकाची कार्यक्षमता जी आहे ती जास्त प्रमाणात असते आणि या कीटकनाशक फवारणी केल्यानंतर त्याचे रिझल्ट सुद्धा अतिशय चांगले येतात. आणि फवारणी करताना शक्यतो जैविक कीटकनाशकाची काय करणं गरजेचं आहे, तर सकाळी किंवा संध्याकाळी अशा दोन टायमिंग मध्ये ती फवारणी तुम्ही करू शकता. आणि फवारणीमधले जे अंतर आहे ते साधारणतः पंधरा दिवसाचे अंतर या दोन फवारणीमध्ये ठेवा आणि आपण त्याच्यापासून नियंत्रण करू शकतो. हे झालं जैविक. त्यामध्ये चार गोष्टी महत्वाच्या आहेत तुम्ही नियंत्रणामध्ये. एक, पक्षी थांब्याचा वापर करा. दुसरी गोष्ट, कामगंध सापळ्याचा वापर करा. तिसरी गोष्ट, जैविक कीटकनाशकाचा वापर करा. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे आपण त्यासाठी रासायनिक कीटकनाशकाचा वापर करू शकता. त्यामध्ये रासायनिक कीटकनाशकामध्ये जर बघितलं आपण तर त्यामध्ये थायोमिथॉक्झाम प्लस लॅम्बडा सालोथ्रिन हे जे संयुक्त कीटकनाशक आहे, हे संयुक्त कीटकनाशक तुम्ही वापरून त्या ठिकाणी नियंत्रण करू शकता. पन्नास मिली प्रति एकर या कीटकनाशकाचा वापर करा. त्यानंतर क्लोरँटिलिप्रोल या सुद्धा कीटकनाशकाची शिफारस आहे, ते सुद्धा कीटकनाशक तुम्ही त्याचा वापर करून या किडीचा चांगल्या पद्धतीने बंदोबस्त करू शकता. अशा पद्धतीने सध्या परिस्थितीमध्ये आपल्याला आढळणाऱ्या ह्या सोयाबीनवरती तीन चार किडे आहेत, त्याचं एकात्मिक पद्धतीने नियंत्रण करा आणि भविष्यामध्ये जो रासायनिक कीटकनाशकावर जास्तीत जास्त खर्च होतो तो कमी करा आणि एकात्मिक पद्धतीने कीड व्यवस्थापन करा. आता हे झालं किडींच्या बाबतीत, परंतु सध्याच्या परिस्थितीमध्ये सोयाबीनवरती एक रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव आपल्याला काही ठिकाणी सोलापूर जिल्ह्यामध्ये आढळून आला आहे. त्यामध्ये जर बघितलं तर येलो वेन मोजॅक नावाचा रोग, जो विषाणूजन्य रोग आहे, पिवळा मोजॅक ज्याला म्हटलं जातं, त्या रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा सोयाबीन पिकावरती आपल्याला सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहायला मिळत आहे. आता ह्या रोगाचा जो प्रादुर्भाव आहे, हा प्रादुर्भाव आपल्याला दोन दोन मार्ग आहेत त्याचा प्रादुर्भाव होण्याचे. त्यामध्ये पहिला जो मार्ग आहे तो बियाण्यामार्फत एक प्रादुर्भाव, प्राथमिक प्रादुर्भाव होतो आणि दुसरी गोष्ट आहे तर दुसरा म्हणजे कीटकामार्फत सुद्धा याचा प्रसार होतो. आता दोन प्रसार ही माध्यम आहेत, ते माध्यम आपल्याला पहिले काय करणं गरजेचं आहे, त्याच्यावर नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे. कारण विषाणूजन्य रोग ज्या वेळेस आपल्याला शेतामध्ये आल्यानंतर त्याला आपण कोणत्याही पद्धतीचं रासायनिक कीटकनाशकाने नियंत्रित करू शकत नाही, म्हणून त्याची जी प्रसार माध्यमाची जी माध्यम आहेत त्यांचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. आता हा पिवळा मोजॅक जो आहे त्याला प्रसार करण्याचं काम कोण करतं, तर पांढरी माशी हे प्रसार करण्याचं काम करत असते. म्हणून पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी म्हणून आपण कीटकनाशक फवारणी करणं गरजेचं आहे. किंवा आपण काय करा, त्यामध्ये चिकट सापळे बसवा. साधारणतः एकरी एक दहा ते पंधरा कीटकनाशक साप स्टिकी ट्रॅप बसवा, ज्याला आपण पिवळे स्टिकी ट्रॅप म्हणतो, त्याचा वापर करा, जेणेकरून त्या ज्या पांढरी माशी आहे ती पूर्णपणे त्या सापळ्याला चिटकल आणि त्या ठिकाणी त्याचं सुद्धा नियंत्रण होईल आणि जो विषाणूचा प्रसार आहे तो होणार नाही. आणि त्यानंतर रासायनिक कीटकनाशकाची सुद्धा तुम्ही त्या माशीच्या नियंत्रणासाठी फवारणी करू शकता.
आणि हे जर आपण फवारणी केली तर आपल्याला त्याच्यापासून चांगलं नियंत्रण मिळू शकतो. जेवढं तुमचं पांढरी माशीचं प्रमाण कमी तेवढं रोगाचं प्रमाण कमी. दुसरी गोष्ट, काही प्रादुर्भावग्रस्त झाडे जर आपल्याला या ठिकाणी दिसत असतील पिवळ्या मोजॅक विषाणूची, तर ती झाडे जी आहेत ती झाडे काय केली पाहिजेत, जेणेकरून आपण थोडं प्रमाण जर असेल किंवा कमीत कमी प्रमाण असेल तर ती झाडं उपटून लांब कुठंतरी नेऊन टाकून त्याला डिस्कार्ड करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि अशा पद्धतीने आपण हा पिवळा मोजॅक जो आहे तो सुद्धा कमी करू शकतो. पण यासाठी सर्व शेतकऱ्यांनी सामूहिकरित्या प्रयत्न करणं गरजेचं आहे, तरच आपण हा रोग सुद्धा काय करू शकतो, आटोक्यात आणू शकतो. या किडी हा जो रोग आहे या रोगाला आपण सामूहिकरित्या नष्ट करू शकतो किंवा सामूहिकरित्या नियंत्रण करू शकतो. फक्त सर्वांनी एक करणं गरजेचं आहे की त्यामध्ये पांढरे माशीचा किंवा रस शोषणाऱ्या किडीचा जो प्रादुर्भाव आहे तो कमी करून आपण सर्वांनी चिकट सापळ्याचा सुद्धा या ठिकाणी वापर करा. आणि त्यानंतरही प्रमाण आपल्याला जास्त दिसत असेल तर आपण रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करून आपण किडीचं किंवा ह्या रोगाचं चांगल्या पद्धतीने नियंत्रण करू शकतो. अशा पद्धतीने सर्व शेतकरी बंधूंना माझी विनंती आहे की सगळ्यात शेवटी की एकात्मिक पद्धतीने कीड आणि रोग व्यवस्थापन जर आपण केलं तर निश्चित आपण आपल्या खर्चामध्ये बचत करू शकतो आणि आपण उत्पन्नही वाढवू शकतो. म्हणून हा जो सांगितलेला सल्ला आहे तो सर्व शेतकऱ्यांनी अंमलात आणावा आणि आपलं उत्पन्न वाढवावा. पुन्हा एकदा सर्वांना खरीप हंगामाच्या शुभेच्छा. धन्यवाद.